नर्मदे हर. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला मी येलदरी गाव, जिथे मी माझं लहानपण गेलं, त्याच्यावर मी एक कविता लिहिली आहे. ती कविता मी आज तुम्हाला वाचून दाखवते. कवितेचं नाव आहे पुरस्कार. येलदरी गावाच्या निसर्गाला तोड नव्हती आमच्या वेळी, होते सगळे हिरवे हिरवे बहरलेले एकेकाळी. होती फुले, होती पाने, होती फळांनी बहरलेली झाडे, होती घरे, होती शाळा आणि होते चिरेबंदीवाडे. खूप छान स्वच्छ सुंदर नदी होती आमच्या गावी, गोदामाई नाव तिचे, होती संथ वाहत तिरी. तिच्याकडे पाहून हर्ष होई माझ्या मना, तिनेच दिले स्वच्छ पा पाणी आहे माझ्या तेही ध्याना. हवा देखील वाहत होती शुद्ध आणि गार, आली आठवण येलदरीची की दुःख होते फार. येलदरी हे गाव नसून एक कुटुंब होते तेव्हा, सर्व काही सुरळीत होते मी राहत होते जेव्हा. नाही राग नाही भांडण, होता आनंद सर्वत्र, कितीही फिरलो गावे तरी कुठे सापडला नाही अन्यत्र. येलदरी हा पुरस्कार मिळत नाही सर्वांना, भाग्यवान आहोत आम्ही कारण तो मिळालाय आम्हाला. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshi ला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.